नमस्कार मित्रांनो, तर मी यश तुम्हाला आज अठ्ठावीसशे स्क्वेअर फुटाचा एन ए प्लॉट तोही प्राईम लोकेशनला दाखवणार आहे, ज्यासाठी तुम्ही गुंतवणूकही करू शकता आणि घर बांधण्यासाठी पण हा ओपन प्लॉट तुमच्यासाठी योग्य होईल. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आता हा जो मागं रोड दिसतोय हा शंभर मीटर रोड आहे आणि मी ज्या रोडवर उभा आहे हाही रोड आपण वापरात घेऊ शकतो. तर माझ्या ह्या शेजारीच आता हा प्लॉट तुम्हाला दाखवत आहे. तर हा प्लॉट आहे अठ्ठावीसशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट, पाहून घ्या. आता यात झाडं वगैरे आहेत, पण हा गुंतवणुकीसाठी घेतलेला प्लॉट होता. आता त्या मालकांना हा प्लॉट विक्री करायचा आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट बघा, आता मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आता हे लास्टपर्यंत जे आहे ना, इथं भिंत आहे, या भिंतीपर्यंत हा प्लॉट येतो. फ्रंटेज मोठा आहे. आता हा प्लॉट दक्षिणमुखी आहे, पण आपण घर बांधताना पूर्वमुखी डोर ठेवून बांधू शकतो. या इथं प्लॉटमध्ये आत जाण्यासाठी एक गेट आहे. आता बघा, ही भिंत आहे अशीच मागून, आणि हा आहे आपल्याला वापरण्यासाठीचा रोड, म्हणजे प्लॉटला ॲक्सेस मिळवण्यासाठी हा मेन रोड आहे. पुढं थोडासा झाला आहे, इथे बाकी आहे. तर मित्रांनो, आणखीन एकदा प्लॉट बघून घ्या. एकदम प्राईम लोकेशनला आहे प्लॉट. पंढरपूर सारख्या रिलीजियस आणि रॅपिडली डेव्हलपिंग सिटीमध्ये प्लॉट घेणं म्हणजे फ्युचरसाठी एक उत्तम इन्व्हेस्टमेंट आहे. फॅमिलीसाठी घर बांधायचं असो किंवा फक्त इन्व्हेस्टमेंट करायचं असो, दोन्हीसाठी ही एकदम बेस्ट डील आहे. हा पूर्ण डेव्हलप झालेला एरिया आहे, पण ही त्या मालकांची गुंतवणूक होती.
एकदम रोडच्या जवळ आहे. या प्लॉटबद्दल जर आणखीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आपला प्लॉट, फ्लॅट किंवा जमीन विक्री करायची असेल किंवा दुकान वगैरे भाड्याने जरी द्यायचं असेल तरी तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात आणखीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.